भाजपात जाता जाता भाजपाच्या उंबऱ्यावरच ते ठेचकाळून पडले आता. मित्र हो नमस्कार. गेल्या दोन दिवसात अचानक चर्चेमध्ये आलेलं एक नाव बघा, सुधाकर बडगुजर. हो तेच कालपर्यंत उद्धव ठाकरे सेनेत असलेले हे नेते आता भाजपाच्या दारामध्ये उभे आहेत. भाजपवाले दादा दार उघडा, मला आत घ्या, मला यायचं आहे तुमच्याकडं. बघा, या बडगुजर यांची एक पत्रकार परिषद सुरू होती आणि ही पत्रकार परिषद सुरू असतानाच उद्धव ठाकरे यांनी त्याची हकालपट्टी केली. पण हकालपट्टी केल्यानंतर सुद्धा ते उद्धव ठाकरे यांना आव्हान देत सुटले हो. संजय राऊत हे नाशिकच्या दौऱ्यावर होते, त्यावेळेला बडगुजर कुठे होते? देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीला गेलेले होते. त्यामुळे ते आता भाजपात जाणार अशी शक्यता व्यक्त होऊच लागलेली होती, त्याची चर्चाही सुरू झाल्या होत्या आणि त्याच वेळेला ठाकरे सेनेने त्याची हकालपट्टी केली. आता बघा, हा झाला या नाटकाचा पहिला अंक. बडगुजर हे भाजपात जातील अशी चिन्ह अगदी ठळकपणे दिसत होती. तशा प्रकारच्या काही घडामोडी देखील घडत होत्या, पण त्यांच्या भाजप प्रवेशाच्या आधीच भाजपाच्याच आमदार सीमा हिरे या पदर खोचून त्यांच्या विरोधात उभ्या राहिल्या. बडगुजर यांच्या भाजपा प्रवेशाला त्यांनी कडाडून विरोध तर केलाच, पण बडगुजर यांची अख्खी कुंडलीच त्यांनी बाहेर काढली. सीमा हिरे यांनी एक तातडीनं पत्रकार परिषद घेतली आणि बडगुजर यांच्यावरील गुन्ह्याची यादीच वाचून दाखवली. गुन्हे आणि त्यांच्या कारनाम्याची सगळी कुंडली या सीमाताईंनी बाहेर काढली. त्यामुळे बडगुजर यांचा अन्य पक्षातल्या प्रवेशाचा मार्ग सुद्धा आता बंद झाला की काय, अशा प्रकारची चर्चा आता सुरू झाली. भाजपाचे आमदार सीमा हिरे यांनी घेतलेल्या या पत्रकार परिषदेमुळे भाजपाचे आणि बडगुजर यांची सुद्धा आता कोंडी झाली. एकीकडं उद्धव ठाकरे यांनी हकालपट्टी केली, दुसरीकडं भाजप प्रवेशाचा देखील मार्ग आता बंद झाला. अशा अनेक मोठ्या राजकीय संकटामध्ये आता हे बडगुजर सापडलेले आहेत. इकडं आड इकडं विहीर. सीमाताई हिरे म्हणाल्या, गेल्या दोन विधानसभा निवडणुकामध्ये बडगुजर यांचा पराभव केलेला आहे. भाजपच्या अनेक कार्यकर्त्यांना धमकावणं आणि दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न त्यांनी केला, म्हणजे या बडगुजर यांनी. बडगुजर यांच्या विरोधामध्ये दहा गुन्हे दाखल आहेत. मुंबई बॉम्बस्फोटातील आरोपी सलीम कुत्ता बरोबर त्यांनी पार्टी करून डान्स केला होता. भाजपचे नेते चंद्रशेखर बावनकुळे यांच्या प्रदेश दौऱ्यात त्यांच्या कसिनोचा फोटो यांनीच व्हायरल केला होता या बडगुजर यांनी. नारायण राणे यांना भरल्या ताटावरून उठवण्याचं काम या बडगुजर यांचंच होतं. सुधाकर बडगुजर महापालिकेत टेंडर भरतात, त्यानंतर टेंडर मागं घेण्यासाठी आर्थिक तडजोड करतात. त्यांच्या मुलानं तर एका व्यक्तीवर गोळीबार केलेला आहे.
या गुन्ह्याबाबत त्यांच्या विरोधात कारवाई सुरू आहे आणि ही कारवाई टाळण्यासाठी आणि गुन्हे लपविण्यासाठी त्यांना भाजपामध्ये यायचं आहे. बडगुजर यांच्यामुळं भाजपच्या अनेक कार्यकर्त्यांना पक्ष सोडावा लागलाय अशी खदखद सुद्धा या सीमाताईंनी व्यक्त केली. प्रतिमा मलिन असलेल्या व्यक्तीला किती मतदान झालं होतं हे पाहून पक्षश्रेष्ठी विचार करतील. त्यांचा पक्षप्रवेश झाल्यास भाजप बॅकफुटवर जाईल, त्यामुळं कुठल्याही परिस्थितीमध्ये त्यांना भाजपात प्रवेश दिला जाऊ नये अशी मागणीच या भाजपचेच आमदार सीमाताई हिरे यांनी केली. त्यामुळं आता हे बडगुजर आधांतरी लटकताना दिसू लागलेले आहेत. उद्धव ठाकरे शिवसेनेमध्ये आपण नाराज आहोत, आपण एकटे नाही तर आणखी दहा बारा जण आपल्या सोबत आहेत असं देखील हे बडगुजर बोलले होते. उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या पावलाची दिशा बरोबर हेरली आणि त्यांना थेट बाहेरचा रस्ता दाखवला. भारतीय जनता पक्षात प्रवेश करायचाच असल्यामुळं कदाचित त्यांनी उद्धव ठाकरे यांना आव्हान देण्याचा हा एक केविलवाणा म्हणा किंवा हास्यास्पद म्हणा असा एक प्रयत्न केलेला असावा. भाजपात जाता जाता भाजपाच्या उंबऱ्यावरच ते ठेचकाळून पडले. आता बडबोले बडगुजर यांची राजकीय कारकीर्द आता संकटात आलेली आहे. भाजपाचे आमदार सीमा हिरे यांनी टाकलेल्या एकाच डावात ते चितपट झाले, ना इधर का ना उधर का अशी त्यांची अवस्था झाली. आता अशा परिस्थितीमध्ये त्यांना पक्षप्रवेश देऊन कोणता पक्ष आपली बदनामी करून घेईल हो, तरीही सांगता येत नाही. एखादा काही असतो पक्ष, कसेही असा आपण आमच्याकडे आमची संख्या वाढली पाहिजे, आमचा पक्ष मजबूत दिसला पाहिजे, माध्यमातून आमचे पक्ष प्रवेश झळकले पाहिजेत, असेही काही पक्ष आहेत. काही म्हणण्यापेक्षा खरं तर एखादाच पक्ष. आलं लक्षात तुमच्या? बरं झालं. तर आता हे यांना कोण प्रवेश देत आहे आणि आपली बदनामी करून घेत आहे हे आता दिसेल लवकर. आणि नाही कुणी घे दिला प्रवेश तर यांना लटकत राहावं लागणार हे आहे. आता या बाबतीत नेमकं काय होतंय हे येत्या काही दिवसामध्ये आपल्या समोर येईलच, आपण ते पाहूया. तोपर्यंत मित्रांनो, आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे, विनंती आहे. <laughs> धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.